महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी दशरथ गुरव व सोलापूर शहराध्यक्षपदी विठ्ठल कुंभार असून यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. खेंडे यांचा महासंघाच्या शहर सचिवपदाचा राजीनामा स्वीकारून त्यांच्या जागी शहर सचिवपदी प्राध्यापक प्रमोद चुंगे यांची निवड करण्यात आली आहे. सोलापूर जिल्हा व शहर संघटनेच्या अध्यक्षपदात कसलाही बदल झाला नसल्याचे महासंघाचे राज्य सचिव चांगदेव पिंगळे यांनी परिपत्रकाद्वारे कळवले आहे. महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ ही राज्यस्तरावरील शासनमान्य संघटना असून राज्यात गेल्या अठ्ठेचाळीस वर्षांपासून ही संघटना सतत कार्यरत आहे. राज्यात महासंघाच्या सर्व जिल्ह्यात शाखा असून आजपर्यंत क्रीडा क्षेत्रातील अनेक प्रश्न या संघटनेच्या माध्यमातून सोडवले असल्याचे राज्याध्यक्ष शरदचंद्र धारूरकर यांनी प्रसिद्धीपत्रकात नमूद केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.